नमस्कार मित्रांनो, आज सोळा सप्टेंबर अकोला जिल्ह्यातील धरणाचे पाणीसाठ्याबाबतचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. अकोला जिल्ह्यातील धरणामध्ये किती पाणीसाठा आहे तसेच किती क्युसेक्सने धरणामधून विसर्ग होत आहे हे देखील पाहूयात. त्याआधी आपण Maharashtra Dams Information हे मराठी न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील. एक, काटेपूर्णा प्रकल्प. काटेपूर्णा प्रकल्पातील पाणीसाठा नव्याण्णव पॉईंट अकरा टक्के इतका आहे. दोन, वान प्रकल्प. वान प्रकल्पातील पाणीसाठा ब्याण्णव पॉईंट पंधरा टक्के इतका आहे. तीन, मोर्णा प्रकल्प. मोर्णा प्रकल्पातील पाणीसाठा शंभर टक्के इतका असून मोर्णा प्रकल्पात सांडवा चौदा सेंटीमीटरने आणि अठरा पॉईंट चौतीस क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. चार, निर्गुणा प्रकल्प. निर्गुणा प्रकल्प शंभर टक्के इतका भरलेला आहे. निर्गुणा प्रकल्पात सांडवा एक सेंटीमीटरने आणि पॉईंट नव्वद क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. पाच, उमा प्रकल्प. उमा प्रकल्प शंभर टक्के इतका भरलेला असून उमा प्रकल्पात सांडवा पाच सेंटीमीटरने आणि पाच पॉईंट साठ क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. सहा, दगडपारवा प्रकल्प. दगडपारवा प्रकल्प पंच्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव टक्के इतका भरलेला आहे. सात, पोपटखेड प्रकल्प. पोपटखेड प्रकल्प त्र्याण्णव पॉईंट दहा टक्के इतका भरलेला आहे. अकोला जिल्ह्यातील धरणातील अपडेट माहिती पाहण्यासाठी आपण Maharashtra Dams Information हे मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून अकोला जिल्ह्यातील धरणाबद्दलचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील. धन्यवाद.